सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मंडळी, शिवसकाळ. मी सौ प्रीती गजानन काटकर. स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे प्रीती कोट्स आणि vlogs YouTube channel. चला तर पाहूया आजच्या दिवसाबद्दल, आजच्या रंगाबद्दल आणि आजच्या देवीच्या रूपाबद्दल संपूर्ण माहिती. सुरू करण्यापूर्वी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनावर जाऊन क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मंडळी, आज आहे नवरात्र उत्सवातला सहावा दिवस, सहावी माळ. आजचा रंग आहे लाल. लाल रंग हा आकांक्षा आणि आवेगाचं प्रतीक आहे. नवदुर्गेचं सहावं रूप म्हणजे देवी कात्यायनी होय. नवदुर्गेचं सहावं रूप असल्यामुळे सहाव्या माळे दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. या देवीची विशिष्ट अशी ओळख आहे, ती ओळख म्हणजे वाईट गोष्टींचा नाश करणारी देवी म्हणजेच कात्यायनी देवी होय. कात्यायनी देवीला चार हात आहेत. एक हात भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी, दुसरा हात अभयमुद्रेमध्ये, तिसऱ्या हातात तलवार आणि चौथ्या हातात कमळ आहे. आणि या देवीचं वाहन हे सिंह आहे. आता जाणून घेऊया कात्यायनी देवीच्या जन्माची कथा. कोणी एकेकाळी कद नावाचे ऋषी होऊन गेले. त्या ऋषींचा मुलगा म्हणजे ऋषी कात्यायन. या कात्यायनला मूलबाळ नव्हतं, त्यामुळे ते खूप चिंतित होते. त्यांनी ठरवलं की अरण्यात जाऊन कठोर तपश्चर्या करायची. त्याप्रमाणे त्यांनी अरण्यात जाऊन कठोर तपश्चर्या केली आणि देवीला प्रसन्न करून घेतलं आणि माझ्या पोटी जन्माला ये असा वर मागितला. देवीनेही प्रसन्न होऊन त्यांना तो तसा वर दिला. आशीर्वाद दिल्याप्रमाणे देवीने काही कालावधीनंतर कात्यायन ऋषीच्या घरी जन्म घेतला. तीच ही देवी कात्यायनी. त्याच काळात महिषासूर नावाचा एक राक्षस खूप माजला होता. तो लोकांना त्रास देत होता. त्या राक्षसाला असं एक वरदान होतं की या भूतलावर कोणताही पुरुष त्याला ठार करू शकत नाही. कात्यायनी देवीचा जन्मच अशा राक्षसांचा, वाईट गोष्टींचा नाश करण्यासाठी झालेला होता. त्यामुळे देवी कात्यायनीने महिषासुरासोबत विंध्याचल पर्वतावर युद्ध केलं आणि या युद्धात महिषासुराचा पराभव झाला आणि त्यानंतर तलवारीने महिषासुराचं मुंडकं छाटून त्याचा शिरच्छेद केला. त्यामुळे या देवीला महिषासुर मर्दिनी असंही म्हटलं जातं. देवी कात्यायनीच्या आशीर्वादाने तुम्हा सर्वांना सुख, शांती, समाधान आणि निरोगी आरोग्य लाभो हीच प्रार्थना. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.